नमस्कार. आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार रविवार. K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की महाराष्ट्रात पावसानं थैमान घातलेलं आहे आणि अशा परिस्थितीत माल खराब होत आहेत, पण ज्यांचे माल चांगले आहेत ते ते शेतकरी भयभीत झालेले असताना त्या शेतकऱ्यांना एक आशेचा किरण म्हणून हा यूट्यूब चॅनल पाहायला भेटतोय. आणि आज जाग्यावरती सत्तर पंच्याहत्तर रुपये जाग्यावर मागणाऱ्या बागा आज सत्तर बहात्तर रुपये किलोने गोटीने स्टार्ट होत आहेत, वर सव्वाशे दीडशे रुपये किलोपर्यंत आज रेट निघत आहेत. ही एक मोठी आनंदाची बाब आहे. मी परवा आपल्याला आवाहन केलं होतं की जर ज्यांचा माल भिजलेला असेल जास्त तोडू नका, सुकलेला असेल तर माल तोडा, ज्यांचा खराब होत असेल तर त्यांनी थोडं थांबू नका, त्यांनी माल काढून घ्या. आणि आज बऱ्याचशा भागामध्ये रस्ते बंद झालेले असताना मार्केटला मालही कमी आला. पावसाने एवढं थैमान घालत असताना शेतकरी भयभीत झालेला असताना थोडासा आशेचा किरण म्हणून ज्यांचा माल मार्केटपर्यंत पोहोचतोय त्यांचे पैसे होत आहेत. पण या दोन तीन दिवसाचं हे वादळ फक्त पावसाचं असेल, त्यानंतर जशी उघडीप होईल तशी त्या मालाचे रेटही वाढणार आहेत. परंतु आत्ता जर साठ आणि सत्तर रुपयांनी जागा बागा देत असाल तर आपण घाबरून जाऊ नका, आजही मार्केटमध्ये चांगले रेट निघतात. फक्त आता दसऱ्याला जे माल पोहोचणारे होते आणि आज माल कमी आल्यामुळं दसऱ्याला पुढे जाऊन मार्केट बंद, त्याचा इफेक्ट आज झाला असता, परंतु स्थानिक बाजारपेठेतच माल कमी असल्यामुळं आणि आजूबाजूलाच माल कमी जात असल्यामुळं त्याचा कुठलाही परिणाम रेटचा कमीचा झाला नाही. एक दोन दिवसाच्या नंतर जे माल येतील ते पुन्हा दसऱ्याच्या नंतर पुढे जाऊन पोहोचतील. मला वाटतंय एक दोन तीन दिवसात माल आपल्याला काढता पण येणार नाही आणि काढूही नाही. जरा जर जास्त पाण्याचा माल असेल, ओला असेल, थोडासा सुकू द्या. परंतु आपण जर घाबरून जात असाल की आता काय होईल, आता सगळीकडे नुकसान झाले मालाचं, जे राहिले माल राहिलेत त्यांचे पैसेच होतील. परंतु ते होत असताना फक्त मार्केटिंगचा अंदाज घ्या, कारण इतर राज्यात जरी माल चालू झाला असेल तरी तिथेही माल एवढे खास अजून चालू झालेले नाही आहेत. आणि आपल्या चांगल्या बागा असतील तर त्याचे शंभर टक्के पैसे बनणार आहेत. मी मागच्याच आठवड्यात सांगितलं, ऐंशी टक्के आता माल खराब यायला लागलेत मार्केटला, वीस टक्केच चांगले आहेत. जर आपण वीस टक्क्यामध्ये असाल आणि जाग्यावर कमी रेटमध्ये देत असाल तर मार्केटला एक दोन तीन दिवसाचा सर्वे करा आणि मग जागेवर द्यायचं का मार्केटला पाठवायचं हे ठरवा. परंतु मार्केट आजही चांगलं आहे, फक्त ओले माल मार्केटला आणू नका, एवढंच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व डाळिंब उत्पादक शेतकरी बांधवांना करू इच्छितो. धन्यवाद.